Lok Sabha निवडणुकीचे शिवसेना उमेदवार माजी खासदार धैर्यशील माने यांनी वडगावात प्रमुख पदाधिकारी व माजी नगरसेवकांच्या घरी भेटी दिल्या. येथील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष व माजी नगरसेवक सावंता कराडे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी माने यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी निवडणुकीच्या अनुषंगाने विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. भारतीय राज्यघटनेने शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सध्याच्या नगरपालिका प्रांगणात 1987 साली नगरपालिकेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त बसवावा अशी मागणी तत्कालीन विद्यमान नगरसेवक सावंता कराडे यांनी केली होती. परंतु त्यावेळी ती मागणी अमान्य केली. सुदैवाने सध्या नगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारत होणार असून संविधान निर्माते भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा नवीन नगरपालिका इमारतीच्या प्रांगणात व्हावा यासाठी आपण पाठपुरावा करावा अशी मागणी माजी नगरसेवक सावंता कराडे यांनी माजी खासदार धैर्यशील माने यांच्याकडे व्यक्त केली. गेल्या कित्येक वर्षांपासून बौद्ध समाज पूर्णाकृती पुतळ्यासाठी आग्रही आहे. कित्येकदा मागणी केली आहे. ज्या दोन ठिकाणी पुतळ्यासाठी जागा सुचविल्या आहे त्या जागा वादग्रस्त व न्यायप्रविष्ट असल्यानं अजून किती वर्ष समाज वाट पाहणार, त्यापेक्षा नवीन नगरपालिका इमारतीच्या प्रांगणात भव्य पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी आपण शासन दरबारी पाठपुरावा करावा अशी मागणी त्यांनी केली. याबाबत माजी खासदार धैर्यशील माने यांनी पूर्णाकृती पुतळ्याबाबत सकारात्मकता दर्शवत सर्वांनी एकजुटीने व एकमताने एकत्र येणं गरजेचं असून याबाबत शासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं आश्वासन दिलं. शेवटी लोकप्रतिनिधी कोणीही असो पण त्याने सर्वप्रथम बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास प्राधान्य द्यावं असं मत पुतळा समिती अध्यक्ष माजी नगरसेवक सावंता कराडे यांनी स्पष्ट केले. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.